अस्वस्थ बसण्याऐवजी जे चांगलं काम सतीश घाटगे साहेबांनी सुरू केलेलं आहे त्यांना मी पाठिंबा दिला पाहिजे, त्यांच्यासोबत राहिलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे आणि माझ्या ज्या काही कपॅसिटीज आहेत, कॅपेबिलिटीज आहेत त्या त्यासाठी वापरल्या पाहिजेत.
मला काय बबन बबनराव लोणीकरला बातमी सोडला पेपरला बातमी गेली, परेशान झाला.
आणि माझे जे काही समविचारी आहेत, समर्थक आहेत, मित्र आहेत, रिलेटिव्ज आहेत, इतर जे काही माझ्याशी बांधलेली लोकं आहेत त्यांना सोबत घेऊन आपण त्यांना मदत केली पाहिजे.
बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस विलास नाईक विरोध.
हा त्यांना मदत करण्याची वेळ आहे.
ते आले बाबू पंधरा वर्षाचा सरपंच आहे, आता त्याच्या हातात आहे खासदार.
याला आम्ही या ठिकाणी जर कमी पडलो तर कदाचित जे मागचं चाललेलं आहे तेच पुढे चालू राहील आणि कदाचित नंतर जाणारा काळ हा आम्हाला सुद्धा प्रश्न विचारेल की तुम्हाला सेवानिवृत्त झाल्यानंतर एक संधी आली होती, असू द्या तुम्ही उमेदवार जरी नसले तरी तुम्हाला कोणाला तरी मदत करून तुमचे जे काही तुमच्या मनात तुम्ही काही दिलेलं आहे ते पार पाडता आलं असतं, ते तुम्ही केलं नाही, असं होऊ नये म्हणून हा जाणीवपूर्वक मी निर्णय घेतला की श्रीमान सतीश घाटगे साहेब यांना घनसावंगी मतदारसंघामध्ये मी यथाशक्ती यथाप्रयत्ने आणि जे काही माझ्याच्याने शक्य आहे ते सर्व पणास लावून या निवडणुकीमध्ये त्यांना मी मदत करणार आहे, त्यांना सहकार्य देणार आहे, त्यांना पाठिंबा देणार आहे.
रोखठोक मला काय बबन बबनराव लोणीकरला बातमी विलास सोडला देशपांडे. पेपरला बातमी गेली, परेशान झाला ते बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस विलास नाईक विरोध. ते आले बाबू पंधरा वर्षाचा सरपंच आहे, आता त्याच्या हातात आहे खासदार.
त्यासाठी म्हणून आजची ही परिषद, पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
रोखठोक मला काय बबन बबनराव लोणीकरला बातमी विलास सोडला देशपांडे.
आम्ही लगेच पत्रकार परिषद संपताच त्यांची आतापर्यंत जी काही प्रचार मोहीम त्यांनी चालवलेली आहे त्यामध्ये ज्या काही स्ट्रेंथ आहेत, विकनेसेस आहेत, ज्या काही आणखी काही शिल्लक गोष्टी आहेत त्या सगळ्याचा आम्ही आमच्या पद्धतीनं आणखी त्याच्यात काय ॲड ऑन करता येईल का, किंवा त्यांना असं वाटतं का की या भागामध्ये मी जास्त उपयोगी पडू शकेल किंवा माझे प्रयत्न जास्त कामास येतील, या भागामध्ये ते सांभाळतील, आणखी दुसऱ्या भागामध्ये आणखी कोणी असेल, अशी जबाबदारीची वाटणी करून.
पेपरला बातमी गेली, परेशान झाला ते बबनराव लोणीकर त्यावेळेस मंत्री होता रनिंग कॅबिनेट दर्जा, त्यावेळेस विलास नाईक विरोध. ते आले बाबू पंधरा वर्षाचा सरपंच आहे, आता त्याच्या हातात आहे खासदार. रोखठोक मला काय.